मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करणार आहेत. या योजनेअंतर्गत 92,36,000 शेतकऱ्यांना लाभ
साठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. PM किसान योजनेच्या लाभार्थींच्या खात्यात 2000 रुपये जमा झाले आहेत. दरम्यान अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. यामागे अनेक कारणे असू शकतात. पीएम किसान योजनेचे पैसे मिळाले नाहीत ही असू शकतात कारणे. पीएम किसानचा स्टेटस कसा चेक करायचा? पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2000 रुपये देण्यात आले आहेत. 9 कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांना खात्यात प्रत्येकी 2000 रुपये जमा करण्यात आले आहे. दरम्यान अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. यामागे अनेक कारणे असू शकतात. तुम्हाला पैसे आले का नाहीत त्याबाबत जाणून घ्या. पीएम किसान योजनेचा स्टेटस कसा करायचा? पीएम किसान योजनेचा स्टेटस चेक करण्यासाठी सर्वात आधी pmkisan.gov.in या वेबसाईटवर जायचे आहे. यानंतर फार्मर्स कॉर्नरवर क्लिक करा. यानंतर स्टेटस चेक करा यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला आवश्यक माहिती टाकायची आहे. यानंतर तुम्हाला स्टेटस कळणार आहे. ज्यांना हप्ता मिळाला नाही त्याबाबत सरकारचे म्हणणे काय आहे? ज्या शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी सरकारने अधिसूचना जाहीर केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलंय की ज्या शेतकऱ्यांची नावे यादीत आहेत आणि त्यांना लाभ मिळालेला नाही, यामागे तांत्रिक अडचण असू शकते. त्यांची पडताळणी केली जाईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. जर तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर हेल्पलाईन नंबरवर जाऊन तक्रार करू शकता. यासोबतच तुम्ही ईमेल देखील पाठवू शकता. तुम्ही 155261 आणि 01124300606 या हेल्पलाईन नंबरवर कॉल करू शकतात. pmkisanict@gov.in वर मेल करून तक्रार नोंदवू शकतात. धन्यवाद.